मेरे प्यारे भाई और बहनों, मैं आप सबसे कुछ कहना चाहता हूँ. अगर आप मुझे सत्ता दे तो अगले 5 साल में किसान की आयु दुगना हो जाएगी, किसान आत्मनिर्भर हो जाएगा. असं कोणतरी मला वाटतं 2019च्या इलेक्शनला म्हणून गेलं आणि त्यावेळेपासून शेतकऱ्यांना लय भारी दिवस आलं. एवढं आलं की शेतकऱ्या आता पूर्ण खड्ड्यात गेलेला आहे, पूर्ण तळागाळाला गेलेला आहे. त्याचं कारण काय आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे आणि कशा पद्धतीने सरकार आपल्या लाडक्या बहिणीचे पैसे देऊन आपलीच कशी वाट लावायला लागली हे आपल्या डोक्यात कधी येणार आहे हे शेतकरी मित्रांनी ओळखावं. तर आजचा व्हिडिओ यासाठीच आहे. नमस्कार, मी आपला लाडका शुभम पवार आणि Majha shivar चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या 2 दिवसात रासायनिक खतांचा दर पुन्हा एकदा वाढलेला आहे. पुन्हा एकदा आपल्याला नवीन वर्षात गिफ्ट मिळालेला आहे. शेतकऱ्यांनी ते हसत हसत नेहमीप्रमाणे स्वीकारलेलं आहे, कारण शेतकऱ्यासारखा सहनशील आणि दानशूर व्यक्ती जगात दुसरा कोणी नाही. शेतकरी यातून कधी बाहेर पडणार मला माहीत नाही, पण माझ्या हातात आहे सरकारचा निषेध करायचा तर मी निषेध करणार आणि सरकारच्या या भूमिकेवर मी ठाम विरोध करणार. शेतकऱ्यांनी विनंती आहे, मी कमेंट बॉक्समध्ये एवढ्या कमेंट करा, एवढा व्हिडिओ व्हायरल होऊ द्या की राज्य सरकारला त्याची दखल घेणं भाग पडलं पाहिजे. मी आपल्यासाठीच हा आवाज उठवत आहे. तर आजचा व्हिडिओ पूर्ण ऐकून घ्या आणि कशा पद्धतीने सरकार आपल्या व्यवस्थित आपल्याला कसं डबऱ्यात ढकलायला लागले शेतकऱ्याला ते मी आज तुम्हाला सांगतो. तर पहिला तुम्हाला दर सांगतो की कोणते कोणते दर वाढलेत, ती लिस्ट पण तुम्हाला स्क्रीनवर दिसेल आणि वाचून सुद्धा दाखवतो. आता DAPचा दर 1350 होता, तो 1590 झाला आहे. जवळजवळ 240 रुपयाची वाढ झालेली आहे मित्रांनो. 240 म्हणजे जोक नाही, हे जवळजवळ 30 ते 40% वाढ आहे. 20-20-0 त्याची 1400 होती, त्याची 1500 झाले, 100 ते 150 रुपये पोत्यामागे वाढलेत. 10-26-26चा 1470 होता, तो 1725 झाला, 255 रुपये दर त्याचा वाढलेला आहे त्याच्यामध्ये. 12-32-16चा 1470 होता, तो 1725 झालेला आहे, त्याचासुद्धा 255 रुपये वाढलेला आहे. सिंगल सुपर फॉस्फेट 400 450ला मिळायचं, ते आता 550पर्यंत जाऊन टेकलेलं आहे. 50 ते 100 रुपयाची वाढ या पोत्यामध्ये केलेली आहे. 9-24-24 1900ला मिळायचं, ते 2100 2200पर्यंत त्याचा दर वाढलेला आहे. हे आता तुम्हाला दर वाढलेलं मी सांगितलं. तर प्रत्येक गोणी जे 50 किलो जे असत्या त्याच्यामध्ये 100 ते 200 250 रुपयेपर्यंत वाढ ही सरकारने केलेली आहे. आणि याचे कोणता न्यूज चॅनल दखल घेणार नाही, कोणती संघटना दखल घेणार नाही. शेतकरी संघटनासारख्या संघटना चांगलं काम करतात महाराष्ट्रात, त्यांनी याच्यावर आंदोलन उभारलं पाहिजे. कारण खताचे दर जर नियंत्रित राहिले नाही तर शेतकरी आधीच मेटाकुटीला आलेला आहे. आत्महत्या आज दिवसाला महाराष्ट्रात 9 ते 10 होत्यात, त्या 20 वर जातील.
जर सगळ्या शेतकऱ्यांना वाटत असेल की आपल्यावर सुद्धा ती वेळ यावी तर शांततेने तुम्ही सहन करत राहा. आता दुसरा यातला विषय सांगतो. गेल्या 5 ते 10 वर्षात खतांचा दर किती वाढला माहिती आहे का? 1200चं पोतं आज झाले 2000 रुपयाला, 1900ला, 1700ला. 70% वाढ ही लागवडीत रासायनिक खतांच्या किमतीत झालेली आहे. 70% म्हणजे अजून 1-2 वर्षांनं डबल डबल दुप्पट वाढ, म्हणजे 2000 हजार खाली गोणीच कुठली येणार नाही, अशी वरड झाल्या. आता त्याच्यामध्ये दुसरा भाग असा आहे, जे महाराष्ट्रातलं मुख्य पीक आहे, माझ्या मागं बघताय तुम्ही ऊस पीक. ऊस पीक जवळजवळ 70 ते 80% महाराष्ट्रात केलं जातं आणि त्याचं दर तो तुम्ही वाढलेलं बघितलं तर 3000 दरवर्षी एक 40 रुपये 50 रुपये, आत्ताशी कुठं 3300वर गेला आहे. जवळजवळ 10 वर्षे हाच खेळ चाललेला आहे. खताच्या किमतीकडे 70% वाढल्या तर ऊसाचा जर तुम्ही गणित काढलंसा किंवा कुणालाही विचारलंसा तर 20 ते 22%च ऊसाचा दर वाढलेला आहे मित्रांनो. मग हा अन्याय कशासाठी? का शेतकऱ्याला खड्ड्यातच ढकलायचं, शेतकऱ्याची प्रगती झाली नाही पाहिजे किंवा शेतकऱ्याच्या ह्या गोष्टींकडे सगळ्यांनी दुर्लक्ष जाणून बुजून सगळ्या पक्षांसाठी आहे. सत्ताधारी पक्ष बी सामील आहे त्यात, विरोधी पक्ष पण आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी, शिवसेना, सगळी सगळी पक्ष सामील आहेत त्यात. ह्यांना वाटतच नाही की शेतकऱ्याची प्रगती व्हावी. नाही आत्तापर्यंत विरोधी पक्षांना रस्त्यावर उतरून मोठं आंदोलन पुकारायला पाहिजे होतं. कुठल्या गोष्टीवर खतांचे निर्बंध नाही. मध्ये सरकारनं सांगितलं GST कमी होणार, GST कमी झाली. GST कमी केलेलाचा फायदा मला वाटतं कंपन्यांनीच झाला, त्यांना GST कमी भरायला लागला पण दर वाढवले. तर मित्रांनो, हा झाला सगळा शेतकऱ्याला खाली ओढण्याचा डाव, शेतकऱ्याला खाली ओढण्याचं धोरण. जे सरकारी धोरणं सरकार सांगतं की आम्ही शेतकऱ्यांसाठी हे केलं ते केलं, पण शेतकऱ्यासाठी करताना शेतकऱ्याचं कसं काढून पण घेतलं जातं हे तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये सांगत आहे. आता याचा परिणाम मित्रांनो काय झाला आहे की शेतकऱ्याचं आर्थिक बजेट कोसळायला लागलेलं आहे. आज तुम्ही जर भांगलणीचा दर बघितला तर महिला वर्ग जो भांगल कामगार असतो त्या माता भगिनी आपल्या 300 ते 350 पर्यंत हजेरी घेतात आणि पुरुष कामगार जे आहेत ते 500 शिवाय हजेरी मागणं झालेत. आणि एक भांगलण करायची म्हणली तर एकरी 3000 खर्च याचा, तो आज 5000 6000 गेला आहे, जवळजवळ दुप्पट खर्च वाढलेला आहे. मेहनतीचं बघितलं तर मेहनतीचं सुद्धा दर वाढलेला आहेत. नांगरणे असेल, बाकीच्या ज्या गोष्टी आपण करतो त्याचासुद्धा दर वाढलेला आहे. ह्या जर आर्थिक उलाढालीचं आणि रासायनिक खताचा दर वाढलं, आता 5 गोण्या घेतल्या तर आपला 1000-2000 रुपये एका डोसमध्ये वाढणार आहेत. मग तो भार आपल्यावरच आहे ना, त्यामुळं काय होणार आहे, सगळं आपलं आर्थिक जिथं 4 पैसे चांगले मिळत होतं ते तुमचा नफा कमी होणार आहे. आणि दुसरा मुद्दा हाच आहे की शेतकऱ्याचं नफ्याचं गणित विस्कळीत झालेलं आहे, नफाच आपला कमी झालेला आहे. जर तुम्ही आर्थिक गुंतवणूक बघितली, निघणारा खर्च बघितला, त्याच्यात सगळं पकडलं पाहिजे मित्रांनो. येण्या जाण्याचं पेट्रोल, तुमचं मानसिक जे शारीरिक कष्ट असतं ते, परत तुमचं लाईट बिल, ह्या सगळ्या गोष्टी जर पकडल्या तर मित्रांनो तुम्हाला 10 रुपयातले 2 रुपयेसुद्धा राहणार नाहीत. अशी आजची अवस्था आहे. उगाच शेतकरी रोज उठून आत्महत्या करत नाहीत, हे सरकारला कधी कळणार मला माहीत नाही. महाराष्ट्रातले चांगले खासदार आपल्या दिल्लीमध्ये आज संसद चालू आहे, त्यांनी आवाज उठवला पाहिजे. ओम दादा तुम्ही आहे, विशाल दादा तुम्ही आहे, तुम्ही तरी आवाज उठवला पाहिजे. तुम्ही चांगला आक्रमक बोलणारे नेते म्हणून ओळखला जाता. बाकीचे पण आहेत सगळे, त्यांनी सर्वांनी मिळून केंद्र सरकारच्या तिथं दरबारात जाऊन सांगितलं पाहिजे की या दरवाढ कशासाठी, शेतकऱ्याची आज अवस्था काय आहे, ती अवस्था तुम्ही प्रखरतेनं मांडली पाहिजे. अजून मला वाटतंय परवा बघितलं तर शेतकऱ्यांनी अजून मदतच मिळेल नाही, राज्य सरकारनं प्रस्तावच पाठवला नाही, केंद्र म्हणते राज्य सरकारनं प्रस्ताव पाठवला नाही. या सगळ्या गोष्टी जर धरल्या तर काही उपयोग नाही. आता याच्यामध्ये तिसरा विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे, तो आहे अवकाळी संकट. आता अवकाळी संकटापुढे शेतकरी आधीच मेटाकुटीला आलाय, निसर्ग चक्रच बिघडले, त्यामुळं चांगला खर्च करून चांगलं उत्पन्न, चांगला आपला ऊस आलेला असतो आणि ऐन निघण्याच्या 2-3 महिने आधी पावसामुळे एवढा अतोनात नुकसान होतं किंवा काही काही ठिकाणी पाऊसच पडत नाही, पाणी मिळत नाही, त्याच्यामुळं पिकं वाळून जातात आणि जिथं पाणी आहे तिथं जास्त पाऊस पडतो तिथं पिकं वाहून जातात, जमिनी खरडून जातात. मग ह्या सगळ्या तीन गोष्टीमध्ये शेतकरी एवढा बरगटलेला आहे, एवढा खड्ड्यात जायला लागलेला आहे, ह्याच्यावर सरकारनं विचार करणं आवश्यक आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना माझी पुन्हा एकदा विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, अशा गोष्टी सहन करायच्या बंद करा. रस्त्यावर उतरलं पाहिजे, सरकारला ते दिसलं पाहिजे की शेतकऱ्यामध्ये एकजूट आहे. आज प्रत्येक शेतकरी शेतकरी म्हणून जगाना, कुठल्या तरी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून जगायला लागला आहे, त्यामुळे सगळी ही फूट पडायला लागलेली आहे. शेतकरी आपण शेतकरी आहे तर पहिला आपण शेतकरी झालं पाहिजे, आपल्या स्वतःसाठी लढलं पाहिजे, मग काय असेल ते पक्षाचा. आपल्या आमदाराला स्वतः ज्याच्यावर तुमचं लय प्रेम आहे का नाही, त्या आमदाराला सुद्धा विचारलं पाहिजे की बाबा ही दरवाढ कशासाठी, ह्याला काय विरोध करत नाहीस. ह्या गोष्टी जर केल्या तर कुठंतरी हे सगळा ताबा राहील. MSP नाही, कुठल्याला फिक्स दर नाही, ऊसाच्या FRP जाहीर केल्या जातात, त्या बिलं काढली जात नाहीत, वेळेवर बिलं काढली जात नाहीत. वेळेवर बिलं न काढल्यामुळं सगळं गणित बिघडतं. एखाद्याच्या घरी लग्न असतं, कुणाचं काय असतं, कुणाचं विहिरीचं काम असतं, कुणाचं रस्त्याचं शेतातलं काम असतं, हे पैसे मिळत नाहीत, त्यामुळे त्यांची कामं थांबतात, कामं कॅन्सल होतात आणि त्यांना पुढच्या परिणामांना सामोरं जावं लागतं किंवा शेतकऱ्यामध्ये पैसे नसल्यामुळे सुद्धा वाद निर्माण होतात. ह्या सगळ्या गोष्टींचा सरकारने विचार करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून मी आज हा व्हिडिओ सरकारपर्यंत जावा यासाठी शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सरकारचा निषेध करा. मी तर वैयक्तिक करतोयच, पण सर्व शेतकऱ्यांनी ह्या माझ्या पाठीशी उभे राहावा एवढे मी कळकळीची विनंती करतो. आणि जय जवान जय किसान हा जसा नारा दिला तसं शेतकऱ्याला सरकारनं सांभाळावा. सरकारकडनं आमची काय अपेक्षा आहे? सरकारकडनं आमच्या तीनच अपेक्षा आहेत. शेतकऱ्याला तुम्ही इलेक्शनच्या आधी सांगितलं की कोणत्याही रासायनिक खताच्या ह्याच्यावर वाढ होणार नाही, इथून पुढे 4-5 वर्ष तरी वाढ होणार नाही. पण एकीकडं असं सांगता आणि इलेक्शन झालं, सत्ता आली की तुम्ही मनामर्जी वाढ करायला लागला. दुसरी गोष्ट ही वाढ झाली नाही पाहिजे. केंद्र आणि राज्य सरकारचं ह्याच्यावर नियंत्रण असलं पाहिजे दरावर. बाकीच्या वस्तूवर जसं तुमचं नियंत्रण आहे, तसं पेट्रोलवर आहे, जसं बाकीच्या दारूवर आहे, या दरावर सुद्धा तुमचं रासायनिक खतावर सुद्धा नियंत्रण सरकारचं राहिलं पाहिजे. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, माणसं 2000 रुपये देतात पण काय काय ठिकाणी दर्जेदार खतं मिळत नाहीत. चांगल्या चांगल्या कंपनीतसुद्धा दर्जेदार खतं मिळत नाहीत, त्याच्यावर भेसळ केली जाते. पंचायत समितीचे अधिकारी, कृषी अधिकारी असतील, ह्यांनी सगळ्यांनी दुकानला व्हिजिट धरून महिन्याला टेस्टिंग वगैरे केलं पाहिजे, काहीतरी त्याचा सॅम्पलिंगचं टेस्टिंग केलं पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला पैसे घालून शेतात टाकतंय पण त्याचा रिझल्ट येत नाही, कारण त्याच्यात भेसळ असते किंवा काय बाकीच्या गोष्टी असतात, दर्जेदार खतं तयार नसतात. मग ह्या सगळ्या कचाट्यातून बाहेर काढायचं असेल, पैसे देऊनसुद्धा जर त्या खताचा उपयोग होणार नसेल तर मग ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अवघड जाणार आहे. त्या सरकारकडे एवढीच अपेक्षा येते की दर्जेदार खतं मिळावी, त्याच्या किमती तुम्ही बंधन ठेवलं पाहिजे, त्या किमतीवर त्याचा निर्बंध ठेवला पाहिजे. ह्या गोष्टी जर सरकारने केल्या तर मी तुमचा व्हिडिओच्या माध्यमातून स्वागत पण करेन, चांगला निर्णय म्हणून कौतुक पण करेन. पण ह्या सगळ्यांचा विचार तुम्ही केला पाहिजे आणि करावाच लागेल, नाहीतर इथून पुढे शेतकऱ्याच्या रोषाला तुम्हाला सामोरंच जावं लागेल. एवढंच मी या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.